नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मिरची आणि आवळ्याचं लोणचं करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि पाव किलो ही मिरची घेतलेली आहे. तर मिरची कमी तिखट आहे, तुम्ही तिखट असते जी जास्त हिरवी लवंगी मिरची ती देखील घेऊ शकता. तर पाव किलो इथे मी मिरची घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता हे आवळे आणून 2 दिवस झालेत म्हणून थोडेसे असे कलर असं दिसतोय, पण आणताना एकदम छान बघून आणायचे आहेत, डाग वगैरे नको त्यांना. तर आता हे आवळे आपल्याला थोडेसे वाफून घ्यायचे आहेत आणि इतर मसाल्याचं साहित्य हे आपण नंतर पाहणार आहोत. आधी मिरची आणि आवळ्याची तयारी करून घेऊया. तर ही मिरची आहे ना, ही आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कमी छोटे छोटे, म्हणजे आपल्याला जसे हवे तसे मिरचीचे तुकडे करायचे आहेत. आणि आवळा आधी मी वाफून घेते. पाणी गरम केलेलं आहे. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल तर तुम्ही चाळण देखील, चाळणीवर हे आवळे वाफून घ्यायचे आहेत. तर आता 10 ते 15 मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याच्या ज्या शिरा आहेत ना, ह्या असे तुकडे ह्याचे वेगवेगळे होतात. हे लोणचं तुम्ही साठवून पण ठेवू शकता किंवा ताजं ताजं करून पण खाऊ शकता. आवळा सध्या बाजारात खूप छान मिळतो आणि भरपूर प्रमाणात आवळ्यामध्ये विटामिन्स वगैरे असतात. तर आवळा हा सीझनला खाल्लाच पाहिजे आवळा. तर आता मी इथे झाकण ठेवते आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे थोडेसे असे मोकळे होईपर्यंत वाफून घेते. आवळे आपले वाफून होत आहेत, तर आपण मिरची देखील कट करून घेऊया. तर ह्या मिरच्या आहेत ना, एकदम मी कोरड्या पुसून घेतलेल्या आहेत, म्हणजे धुतल्यानंतर, कारण की तुम्हाला जर साठवायचं असेल हा तर मग तो ओलसर म्हणजे पाणी नको त्याला राहायला. तर आपल्याला किती छोटे मोठे तुकडे हवेत त्याप्रमाणे असे लांब वगैरे तुकडे करून घेऊ शकतो आपण. तुम्हाला जर छोटे म्हणजे मधून चिरून वगैरे करायचे असतील तर तसे देखील तुम्ही तुकडे करू शकता. चला तर आता 15 मिनटं होत आले आहेत आणि आपण चेक करूया. हे बघा, शिरा थोड्याशा अशा मोकळ्या झाल्यासारख्या दिसत आहेत थोडे. आता हे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत पूर्ण आणि मग हे असे मोकळे करायचे आहेत. तेव्हा हे आपोआप ह्याचे असे फोडी होतील आपोआप, म्हणजे आपण थोडेसे गार करून घेणार आहोत. आता मी गॅस बंद करते. तर आता आवळे हे गार झालेले आहेत. हे बघा, हे आपोआप, हे बघा, मी तुम्हाला बोलले ना, शिरा अशा मोकळ्या होतात. तर हे आवळे असे आपल्याला हे बघा अशा फोडी करून घ्यायचे आहेत. आपोआप त्या होतात, म्हणजे आपल्याला सुरी वगैरे लावायची गरज लागत नाही. तर आता सर्व आवळे मी असे मोकळे करून घेते बियांपासून.
आणि हे आता आवळे आपल्याला पूर्ण सगळे झाल्यानंतर ना एकतर फॅनखाली 5-6 तास ह्यांना कोरडं करून घ्यायचं आहे, नाहीतर मग तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये 3-4 तास असं ठेवायचं आहे. म्हणजे जर आपल्याला आता हे टिकवायचं आहे ना लोणचं, तर मग ह्या फोडी पूर्णपणे आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि मग ह्याला आपण मसाले लावणार आहोत. तर आता सर्व आवळे मी असे हे बघा ह्या अशा फोडी मोकळ्या करून घेते. बघा सर्व आवळे मी असे बिया काढून आणि मस्त फोडी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी पंख्याखाली 5-6 तास अशा पसरवून ठेवते आणि ह्या पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मग आपण ह्या कोरड्या होतात तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया लोणच्यासाठीचा. चला तर आवळा मस्त आता हे बघा कोरडा झाला, इथे मिरची पण कट करून झालेली आहे. आता आपण मसाले बघूया. तर इथे आपल्याला हे मसाले थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, खूप जास्त भाजायचे नाही आहेत. तर इथे मी 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. इथे 2 चमचे ही जी पिवळी मोहरी असते ती घेतलेली आहे. 1 चमचा आपला नॉर्मल काळी जी मोहरी येते राई ती घेतलेली आहे, आपण जी जेवणात नेहमी वापरतो ती. तुमच्याकडे जर ही मोहरी नसेल पिवळी तर तुम्ही इथे आपली जेवणात जी वापरतो आपण मोहरी राई ती घेतली तरी चालेल. 1 मोठा चमचा काश्मीरी कलरची मिरची पावडर आहे, मीठ, इथे 1 छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 छोटा चमचा हळद घेतलेली आहे, 1 मोठा चमचा धणे आणि 1 छोटा चमचा मेथी घेतलेली आहे. आणि इथे मी मोहरीचं तेल म्हणजे सरसो का तेल किंवा राईचं तेल कोणत्याही ब्रँडचं तुम्ही घ्यायचं आहे, तर मी ह्या अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे. तर आता आपल्याला जेव्हा साठवायचं असतो ना तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं घ्यायचं असतं, म्हणजे पूर्ण लोणचं बुडेपर्यंत तेल घालायचं असतं. पण आता हे कसं आमचं केलं की लगेच संपेल, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण जर कमी घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी चालतं. मग लागेल तसं आपण 15-20 दिवसात हे लोणचं संपवू शकतो फ्रीजमध्ये जसं हवं तसं काढून. तर आता हे मसाले जे आहेत मी तो हलकेसे भाजून घेते. चला तर आता आपण मसाले हलकेसे भाजून घेऊया. आणि मोहरी घातली, बडीशेप, ही आपली नॉर्मल जेवणातली जी काळी मोहरी वापरतो ती, धणे आणि मेथी दाणे फक्त गरम करायचे आहेत. हाताला सोसवेल इतपत गरम झाले की हे बंद करायचं. म्हणजे काय जास्त त्याला भाजलं ना तर त्यांचा फ्लेवर पण मग कमी होतो.
हे आता हलकंसं गरम झालं आहे, आता मी गॅस बंद करते. सर्व मसाले जे आपण भाजले होते ते आता गार करून घेतोय. आणि त्याच कढईमध्ये मी आता हे जे मोहरीचं तेल आपण घेतलंय ते धूर येईपर्यंत आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलामधून धूर येतोय, तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे तेल आपल्याला गार करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता जे मसाले भाजून घेतले होते ते गार झालेले आहेत. आता ह्यामध्ये मिरची पावडर, हळद, हिंग आणि मीठ. आता हे आपल्याला भरड वाटून घ्यायचं आहे. जेव्हा आपण घरीच लोणच्याचा कोणता मसाला तयार करतो तर एकदम त्याची बारीक पावडर नाही करायची, तर भरडसर वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी भरड काढून घेते याची. हा बघा, आता मसाला मस्त वाटून घेतला आहे मी. हा बघा, एकदम बारीक पावडर पण नाही केलेली आहे. आता आवळ्याच्या फोडी आणि मिरचीचे तुकडे मी एका बोलमध्ये काढून घेतले आहेत. आपण ह्यामध्ये सगळे मसाले तेलासोबत हे सगळं मिक्स करणार आहोत. तर आता मी हा मसाला घालते वाटलेला. सध्या मी एवढा घालते, थोडा ठेवते शिल्लक, म्हणजे लागेल तसं आपण घालणार आहोत. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला जर मिरची पावडर किंवा मीठ वगैरे कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ॲड करायचं आहे. आता सर्व मसाला मी घालते यामध्ये. आणि आता तेल थोडंसं कोमट असताना आपण ह्यामध्ये तेल घालणार, म्हणजे खूप जास्त पण असं गरम नको, थोडंसं गारच आपल्याला तेल ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता तेल पण गार झालेलं आहे, म्हणजे कोमट झालं आहे. मी आता हे लोणच्यामध्ये घालते आणि मिक्स करून घेते. तुम्ही मीठ वगैरे टेस्ट करून पुन्हा जसं लागेल तसं ह्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता ज्या बरणीमध्ये तुम्ही म्हणजे काचेच्या बरणीमध्ये लोणचं ठेवणार आहात ती बरणी एकदम स्वच्छ कोरडी हवी आहे. मस्त कलर वगैरे बघा किती छान आला एकदम. मस्त लोणचं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता ह्या बोलमध्ये मी पॅक झाकण आहे लोणचं भरून घेणार आहे.
आता तुम्ही जर तेल व्यवस्थित घातलं ना ह्यामध्ये वरपर्यंत आणि चांगलं असं सगळं कोरडं जसं सांगितलं त्याप्रमाणे केलं तर हे लोणचं तुम्ही टिकवून पण म्हणजे वर्षभर टिकवून पण ठेवू शकता, पण तेल वगैरे व्यवस्थित घालायचं आहे. आणि ते हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आणि पाहिजे तसं 1-2 महिन्यामध्ये हे संपवू शकता. तर वरून पण मी तेल घालते. आणि पॅक करून मी आता हे सध्या बाहेरच ठेवते आणि दुसऱ्या दिवसापासून आपलं हे लोणचं खाण्यासाठी तयार होणार आहे. ही बघा, हे असं एकदम पॅक डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही आवळा आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.